नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व खूप गाजलं. या पर्वात कलाकारांसोबत सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर देखील सहभागी झाले होते. या स्पर्धेत बारामतीचा पठ्ठ्या म्हणजेच वैभव चव्हाण देखील पाहायला मिळाला. अशातच लवकर वैभवचं स्वप्न साकार होणार आहे. आपल्या गावाकडे हा अभिनेता टुमदार फार्म हाऊस बांधत आहे. त्यामुळे त्याच्या चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. नुकतीच सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत वैभव चव्हाणने त्याच्या फार्म हाऊसची खास झलक चाहत्यांना दाखवली आहे. फार्म हाऊस तयार होत आहे असं कॅप्शन देत त्याने काही फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट केले आहेत. वैभव गावी असलेल्या शेतात एक मोठं घर बांधत आहे. या घराच्या भिंती पूर्ण तयार झाल्या असून अजून बरंच काम शिल्लक आहे. वैभवच्या या पोस्टवर चाहत्यांनी भरभरून लाईक्स आणि कमेंट्स करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. वैभव चव्हाणला बिग बॉस मराठीमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला Bigg Boss Marathi fame Vaibhav Chavan आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.